श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आपण गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करत असतो आणि सर्वांनाच माहीत असेलच की गणपती बाप्पांना दुर्वा ह्या किती प्रिय आहेत. सर्वात जास्त प्रिय गणपती बाप्पांना काय असेल तर त्या दुर्वा. तर या गणपती बाप्पांना ज्या दुर्वा आपण अर्पण करत असतो तर त्या जर आपण फेकून देत असाल तर त्याचं जे काही महापाप आहे तर ते आपल्या डोक्यावरती लागत असतं आणि मग आपण कितीही उपाय करा, कितीही सेवा करा, त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. गणपती बाप्पांना दुर्वा या का प्रिय आहेत तर बघा, एकदा गणपती बाप्पांच्या पोटामध्ये खूप जळजळ होत होती आणि ती जळजळ काहीही केलं तरीही थांबत नव्हती. मग ऋषींनी काय केलं की गणपती बाप्पांना दुर्वा खायला दिल्या आणि त्यानंतर त्यांच्या पोटातील जळजळ जी आहे तर ती बंद झाली आणि तेव्हापासूनच गणपती बाप्पांना दुर्वा ह्या अर्पण केल्या जातात. गणपती बाप्पांच्या डोक्यावरती जर दोन दुर्वा आपण ठेवल्या तर नक्कीच त्याचा जो चांगला परिणाम आहे तर तो आपल्याला बघायला मिळतो. तर कसा, तर गणपती बाप्पांचा जो कृपा आशीर्वाद आहे, त्यांचा जो वरदहस्त आहे तर तो आपल्यावरती नेहमी राहतो. तर ह्या दुर्वा आपण गणपती बाप्पांना या गणेश चतुर्थीमध्ये रोज सकाळ संध्याकाळ अर्पण करत असतो. बघा, या अर्पण केलेल्या दुर्वांचा आपण काय करतो, त्या कशा पद्धतीने कुठे टाकतो त्याचंही खूप महत्त्व आहे. कारण ज्या दुर्वा आपण अर्पण करत असतो त्यामध्ये गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो आणि हा आशीर्वाद जर आपण बघा कचऱ्यामध्ये टाकला तर हे योग्य आहे का, तर अजिबातच नाही. तर त्याच ज्या दुर्वा असतात ज्या आपण फेकून देत आहोत तर त्या दुर्वांचा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि ह्या दुर्वा जर तुम्ही फेकून देत असाल तर त्या कशा पद्धतीने आपल्याला कुठे टाकायच्या आहेत त्याचीही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वात प्रथम ह्या दुर्वा जर तुम्ही फेकून देत असाल तर तुम्ही या गणेश चतुर्थीमध्ये गणपती बाप्पांची कितीही सेवा करा, त्यांची कितीही उपासना करा, त्याचा कोणताही फायदा हा आपल्याला होणार नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे ही सर्वात महत्त्वाची चूक चुकूनही करू नका की या दुर्वा ज्या आहेत तर त्या तुम्ही फेकून द्याल. दुर्वा चुकूनही फेकून देऊ नका. त्याच्यानंतर ह्या दुर्वा तुम्हाला काय करायच्या आहेत, ज्यावेळेस तुम्ही सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करणार आहात तर काय करा, एखादी पिशवी करा किंवा मग एखादा डब्बा वगैरे करा, त्यामध्ये ह्या दुर्वा तुम्हाला टाकायच्या आहेत. या दुर्वा त्यामध्येच ह्या 10 दिवसाच्या दुर्वा साठवून ठेवायच्या आहेत. त्यानंतर जी निर्माल्य असतं, निर्माल्य म्हणजे कोणती फुलं असतात जी आपण गणपती बाप्पांना अर्पण करतो ती सुद्धा चुकूनही फेकून द्यायची नाही, तीही तुम्हाला त्याच दुर्वांच्या पिशवीमध्ये तुम्हाला साठवून ठेवायची आहे. गणपती बाप्पांना जो आपण प्रसाद अर्पण करत असतो तोही तुम्हाला त्याच पिशवीमध्ये साठवून ठेवायचा आहे. अशा पद्धतीने जे संपूर्ण निर्माल्य 10 दिवसाचं निघणार आहे तर ते संपूर्ण निर्माल्य तुम्हाला त्या पिशवीमध्ये किंवा त्या डब्यामध्ये तुम्हाला साठवून ठेवायचं आहे.
चुकून सुद्धा ते फेकून देऊ नका, नाहीतर आपल्या केलेल्या सेवेचं कोणतंही फळ आपल्याला मिळत नाही, हे लक्षात ठेवा. आता त्यानंतर ज्या दिवशी अनंत चतुर्दशी असेल, ज्या दिवशी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी जात असतो त्यावेळेस ही पिशवी सोबत घेऊन जायची आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांचं विसर्जन केल्यानंतर तिथे निर्माल्य असतं, निर्माल्याची काही पाटी वगैरे लावलेली असते बघा, तर त्या ठिकाणी तुम्हाला ते निर्माल्य टाकून द्यायचं आहे. निर्माल्याला तिथे तुम्हाला काही ठेवलेलं नसेल तर तुम्ही ते पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता, पण कचऱ्यामध्ये चुकूनही टाकू नका, याचा कोणताही फायदा मग आपल्याला होणार नाही, हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीने हे जे दुर्वा आहे तर ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. त्याच्यानंतर आता दुर्वांचा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. कोणत्याही दिवशी अनंत चतुर्दशीपर्यंतच्या कोणत्याही दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. एक दिवस, कोणताही एक दिवस तुम्ही धरायचा आहे आणि त्या दिवशी तुम्ही हा उपाय करायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करणार आहात तर त्या 21 दुर्वांची जोडी तुम्हाला अर्पण करायची आहे. अर्पण केल्यानंतर तुम्हाला त्या दुर्वा तिथे एक 5 मिनिटं गणपती बाप्पांजवळ ठेवायच्या आहेत आणि त्याच्यानंतर त्या दुर्वा उचलायच्या आहेत. उचलून तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजामध्ये यायचं आहे. मुख्य दरवाजामध्ये आल्यानंतर ह्या दुर्वा तुम्हाला तुमचा जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावरती 3 वेळेस तुम्हाला त्या फिरवायच्या आहेत आणि त्याच्यानंतर त्या तुम्हाला घरात घ्यायच्या आहेत. हे फिरवत असताना गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर होऊ दे, माझ्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य याची बरकत होऊ दे, अशा पद्धतीची प्रार्थना करून आणि मग 3 वेळेस त्या दुर्वा फिरवून उंबरठ्यावरनं आणि त्यानंतर त्या तुम्हाला घरात घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्या तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, पाकिटात किंवा तुमच्या घरामध्ये थोडेफार तुम्ही कुठे पैसे वगैरे ठेवलेले असेल तर तिथे तुम्हाला ह्या दुर्वा ठेवायच्या आहेत. याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. त्याचबरोबर घरातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या आपल्या दूर होतात आणि घरामध्ये पैशांच्या ज्या अडचणी आहेत तर त्या संपून अखंड लक्ष्मीबरोबरच आपल्या घरामध्ये सुख समृद्धीसुद्धा नांदते. तर अशा पद्धतीने हा दुर्वांचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. कमेंटमध्ये ओम गम गणपती लिहिला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.